नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या YouTube channel Mister Akshay bro. चला मित्रांनो, कोण आपल्या लाईव्ह स्ट्रीम कोण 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 येते बघू. चला. बघा मित्रांनो, लाईव्ह या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर मिस्टर अक्षय. बघा मित्रांनो, विषय असा झाला की मी एक व्हिडिओ टाकलाय, अंगात आसन कला मग तुला मुलगी भेटन छान, असा की मी एक रील्स वगैरे शॉर्ट व्हिडिओ टाकला यूट्यूबला. तुम्ही बघितला नसेल तर पहा, आपल्या यूट्यूब चॅनलला आहे आणि व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओ तो मस्त एकदम मस्तपैकी गाणं झालेलं आहे, त्याला ती तुम्ही पाहिले नसेल तर पहा आणि त्याला नक्की सपोर्ट करा, त्याला शेअर करा आणि कमेंट करा. बघा मित्रांनो, असे नवीन व्हिडिओ मी बनवत येत असतो. आता इथून पुढं डेली आता ब्लॉग कसे येतात यूट्यूबला, इथून पुढं सगळे ब्लॉग येणार. बघा मित्रांनो, टोटल ब्लॉग येणार यूट्यूबला. आणि मला तुमचा सपोर्ट हवा आहे, नक्कीच मला तुम्ही सपोर्ट करा. नक्कीच तुम्ही मला सपोर्ट करताय, करा, असंच मला प्रेम राहून द्या. आणि खाली मी कोणाचं काय असं कमेंट करा, मी सगळ्याला आज मी रिप्लाय द्यायला तयार आहे. तरी सगळ्यांनी मला तुम्ही कोण कोण येते बघू लाईव्हला. बघा बघा तुम्ही बघा, आज सगळ्यांनी लाईव्ह या. कुणाचं काय कुणाची बी काय असं असं ना, मी रोज असं कंटिन्यू आता रोज मी दुपारी ह्याच ह्या टाईम लाईव्ह येणार यूट्यूबला रोज कंटिन्यू. आणि मी तुमच्या संग बोलणार काय काय गोष्टी. तुम्ही मला मला आवडताय, तुम्ही मला सपोर्ट करताय, असं तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत जाईन. माझे रील्स वगैरे काय शॉर्ट व्हिडिओ ब्लॉग, दिवसातले ब्लॉग. असं आज संध्याकाळी ब्लॉग शूट करणार आहे, तर उद्या ठीक 8 वाजता अपलोड होणार, अपलोड होणार, पब्लिक करणार त्याला 8 वाजता. पहा नक्की. आणि कसं माझे आता तुम्ही ब्लॉग पाहिले, कसे आहात माझे ब्लॉग मला नक्कीच इथं कमेंटमध्ये सांगा. मी सगळ्याच्याच कमेंटमध्ये सगळ्याची नावं घेणार आहे, तुम्हाला कमेंट करा. Full support. Okay okay. बघा तुम्ही एवढं प्रेम करताय मला, एवढं तुम्ही सपोर्ट करताय, असंच मी आता प्रत्येक लाईव्हला मी असंच लाईव्ह येणार आहे व ठीक दुपारी.
आता टायमिंग झालं 2 वाजून 45 मिनिटांनी. रोज हा महिन रोज येणार ह्याच टायमाला. तुम्ही बघू शकता. जर बघा मित्रांनो, माझे चांगले व्हिडिओ असतात, माझे एपिसोड आहेत काय काय, तुम्ही पाहिले नसेल तर पहा यूट्यूब चॅनलला जाऊन, कसे आहेत मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघा मित्रांनो, एवढंच माझ्याकडून तुम्ही अपेक्षा आहे की माझी 1000 सबस्क्राईब जर तुम्ही कंप्लीट करा. बघा मित्रांनो, चॅनल पुढं शेअर करा, तुमचा छोटा भाऊ म्हणून मला सपोर्ट करा. असे मी काय काय गोष्टी घेऊन येत असतो तुमच्या संग, तुमचे मनोरंजन करण्यासाठी. आज मी लाईव्ह घेतलं आहे मग एकदम मोकळ्या आवरणात, कारण की घरात लाईव्ह घेणं म्हणजे काय चेहरा वगैरे गरम होते ना, त्यामुळे चेहरा वगैरे काय दिसत नाही चांगला. मग आपल्या प्रकाश आणि चेहरा चांगला दिसू ना. बघा तुम्ही लाईव्ह एंडपर्यंत पहा. आज कमीत कमी लोक तुम्ही जॉईन व्हा. बघा, सपोर्ट करा. आज कोण एक जणच लाईव्ह, आता तुम्ही कुठनं कुठनं लाईव्ह बघताय का तुम्ही त्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. प्यारीशी कमेंट करा तुमच्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव. तुम्ही कुठनं माझे लाईव्ह बघताय, कुठनं कुठनं व्हिडिओ पाहतात माझे, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमचा जिल्हा तालुका मला सांगा. मला मला असं वाटतं की पण हा आपले व्हिडिओ एवढे लांब जातात, एवढे लांब आपले व्हिडिओ पाहतात. तुम्हाला नक्कीच कमेंट कमेंट करा, सांगा. बघा तुम्ही कुठं कुठे कुठनं बघ, कुठनं असू नये अदर कंट्रीतनं मला सांगा. मी कमेंट वाचायला तयार आहे. सगळ्याची नाव घेणार. सचिन फुल सपोर्ट ओके. बघा बघा मित्रांनो, असाच सपोर्ट असू द्या. माझा चॅनल पुढं शेअर करा. असेच व्हिडिओ घेऊन यायचं आहे तुमच्या संगी, तुमच्यापाशी कॉमेडी वगैरे चांगले चांगले ब्लॉग वगैरे चांगले चांगले सपोर्ट मला तुम्ही सपोर्ट करा. बघा तुमचा मला सपोर्ट असा पाहिजे. बघा मित्रांनो, तुम्ही लाईव्ह कंटिन्यू करा, आपलं लाईव्ह स्ट्रीम जॉईन जॉईन करा. हे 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 ला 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 आहा हा हा हा. तुम्ही कमेंट करा इथं, मला कमेंट दिसतात तुमच्या, मी सगळ्याचे कमेंट वाचणार आहे. हां, कोणाकोणाची शंका असेल म्हणजे याला विचार आज मला 100, हां, 200 लाईक कंप्लीट करा. मी सगळ्याची कमेंट वाचणार आहे, सगळ्यांना उत्तर देणार आहे. काय वगैरे काय व्हिडिओ कसे आहेत माझे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कुठनं लाईव्ह बघताय मला नक्कीच सांगा, मी सगळ्याचे उत्तर देणार आहे. मी सगळ्यांना उत्तर देणार आहे. तुम्ही कुठून कुठं लाईव्ह बघतात माझे, कुठनं कुठं व्हिडिओ पाहतात मला नक्कीच कमेंट करा. मी सगळ्यांचं उत्तर देणार आहे. तुम्ही बघा मित्रांनो, चांगले असतात माझे व्हिडिओ, चांगले शॉर्ट करतो मी तुमच्यासाठी, चांगले व्हिडिओ घेऊन येतो, चांगले शॉर्ट व्हिडिओ करतो. कसे आहेत मला नक्कीच व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. बघा मित्रांनो, आज एवढं तुम्ही मला प्रेम देताय, आज एवढं काय ते आज मी तुमच्यामुळे आज एवढं एवढ्या यूट्यूबवरती सोशल मीडियावर दिसणं. आज खरं सांगायचं तर आज माझी यूट्यूब जर्नी आज उद्या, हा उद्या यूट्यूब पडन एक यूट्यूब जर्नीचा. मी यूट्यूबवर कसं आलो, कसं कसं काम केलं, काय काय. आणि हो मित्रांनो, पांडुरंग वाघमारे ऑफिशियल, हां, पांडुरंग वाघमारे हे मोठे कलाकार आहेत. मी त्यांच्या कारण की त्यांच्या शूटमध्ये बी काम केलं होतं. पांडू झाला पोतराज, तुम्ही पाहिलं नसेल तर पहा यूट्यूब चॅनलवरती. बघा मित्रांनो, त्यांचा एक वेबसिरीजचा आता वेबसिरीज शूटिंग करतात. बघा, फुल व्हिडिओ एन्जॉय करा. त्यांचे ब्लॉग पहा, त्यांचे ब्लॉग असतात यूट्यूबवरती, चांगले असतात एकदम भारी. त्यांना बी सपोर्ट करा. ते बी आपले आपले मोठे कलाकार आहेत. बघा, जर लाईव्ह जर कोण नवीन नवीन बघत असन, नक्कीच यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब एवढं एवढं तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुमचा छोटा भाऊ मला सपोर्ट करा. आज एवढं काय तेच मी तुमच्यामुळे आज एवढं एवढं यूट्यूबवरती दिसणं, सोशल मीडियाला दिसणं, आज काय ते तुम्ही मला सपोर्ट करताय. धन्यवाद, सगळ्यांचा आभार मानतो की आज मला तुम्ही इथपर्यंत आणलं. आज मी सगळ्यांना सोशल मीडियाला वगैरे मी दिसतोय. बघा, तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही सपोर्ट करता तर मी अनेक दिसन, अनेक तुमच्यासाठी नेहमी तुम्हाला मनोरंजन करण्यासाठी अनेक कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ घेऊन येत जाईल. माझ्या इंस्टाग्रामला आयडीला पाहिलं नसेल तर पहा, त्याला माझे कॉमेडी वगैरे व्हिडिओ असतात तर बघा, व्हिडिओ व्हिडिओ एन्जॉय करा. चला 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 चला, या लाईव्हला, लाईव्हला या. लाईव्ह स्ट्रीम जॉईन करा का आपलं लाईव्ह स्ट्रीम लगेच जॉईन करा, लगेच कमेंट करा, लगेच कमेंट करा. बघा मित्रांनो, सगळ्यांचं उत्तर देणार आहे आज या लाईव्हमध्ये. तुम्ही नक्की जॉईन व्हा, नक्की सपोर्ट करा. कोण कोण येतंय?
आज लाईव्ह कोणच येत नाही गड्या यूट्यूबला. एक जणच लाईव्ह होतो पण गेले ते बघ. आता कोणच नाही लाईव्हला. झिरो तिथं झिरो, एकच लाईक आहे. कोणच नाही, एकच गडे का या हो, सपोर्ट करा हो. असं काय करताय? कमेंट करा हो. असं काय करताय? एक जण ते बी गेले. असं का होतंय माझ्यासोबत, मला हेच कळत नाही. माझं कुठं काय चुकत असं व्हिडिओमध्ये मला नक्की सांगा कमेंटमध्ये. असं लाईव्ह सोडून काय जाऊ ना गडे. आज लय दिवसातून मी लाईव्ह आलोय बघा मित्रांनो. आज म्हणजे लय म्हणजे लय दिवसातून लाईव्ह आलोय मी यूट्यूबवरती. 10 मिनिटाचं लाईव्ह झालंय बघा मित्रांनो, 10 मिनिटाचं. तुम्ही सपोर्ट करा मला. चला मित्रांनो, लाईव्ह संपवतो. कोणाच येत नाही लाईव्हला.